नमस्कार, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये छंद माझा. तर पोरकी ही कविता म्हणून दाखवत आहे. नवीन कोण असाल तर पाठीमागचे व्हिडिओ बघून सबस्क्राईब करा. गेलीस दूर आई पोरका जीव झाला, गेलीस दूर आई पोरका जीव झाला. असतील लाख संकटे येतील नवी वादळे, असतील लाख संकटे येतील नवी वादळे, सावरू कसा मी माझ्याच जीवनाला, सावरू कसा मी माझ्याच जीवनाला. राहून तू उपाशी जपले सुखी मला, राहून तू उपाशी जपले सुखी मला. तू दूर जाताच हळवा जीव झाला, तू दूर जाताच हळवा जीव झाला. तू अमृताहूनही गोड प्रेमबिंदू, तू अमृताहूनही गोड प्रेमबिंदू, ओठात विरता यशवंत जीव झाला, ओठात विरता यशवंत जीव झाला. पोरकी व्यथा ही पोरकी कथा ही, पोरकी व्यथा पोरकी कथा ही, पुसुनी कोणी लिहिलं मला,
ओ सुबह मिला कुरकुरा इधर रखा था. मटन.
वर्णून सांगावी जगाला, वर्णून सांगावी जगाला. असतील लाख संकटे उठतील नवी वादळे, असतील लाख संकटे उठतील नवी वादळे, तुझ्याच पोटी जन्म लाभो बाळाला, तुझ्याच पोटी जन्म लाभो बाळाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.